म्हणले की दादा मी उद्या येणार आहे.
मित्रांनो, मी पुढं चाललो होतो तोपर्यंत सोमादादांनी पाठीमागे लगेच पाच हजार टाकून मला स्क्रीनशॉट पाठवले आणि मी त्यांना पैसे द्यायसाठी इथपर्यंत आलो आणि त्यांनी लगेच पाठीमागून.
<laughs> हे बघा. नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की आता पूजाला कॉल केला होता मी, तर पूजाला इकडं बोलवलं या खास कशासाठी बोलवलं आहे, जरा थोडं वैयक्तिक बोलायचं आहे. दाजीने माझ्यापाशी काय गोष्टी सांगितल्यात तर ते सांगायच्यात. तर बरेच जण म्हणले की सोमादादा पूजा जरा हटकोरापणा करते, काम चुकार करते. तर कोणी निगेटिव्ह कोणी पॉझिटिव्ह कमेंट केल्या. तर कोण म्हणलं की बाबा पूजाला टॉर्चर करतात ही, की बाबा व्हिडिओ बनवण्यासाठी, असं काय नाही. तर प्रत्येक एकही आपण रानामध्ये कामाला जातो खुरपं घेऊन किंवा कुठंतरी मोलमजुरी करतो, तसं ही एक यूट्यूब म्हणा, एक ॲक्टिंग म्हणा, हे एक कामच आहे. रडत पडत कसं येईन तसं, पण जर नाहीच येत म्हणलं तर मग काय अर्थ नसतोय त्याला. नाही म्हणायचं नसतं कधी मित्रांनो. बघायला गेलं तर समजा अवघड आहे, जवळ गेलं तर सारं सोपं असतं, करायला गेलं तर तसंच असतं हे सुद्धा. आम्ही म्हणत नाही की बाबा तू समजा लगेच आता मोठा हे कर, रोल कर वगैरे काय, असं काय नाही. प्रियंका प्रियंका कुठं गेली काय घे, हिला सांगितलंय पूजाला तू कॉल कर, कॉल करून इकडं बोलून घे. आणि आता भाऊसाहेब खेडकर आलते, तर बरेच यूट्यूब फॅमिलीचं म्हणणं होतं की बाबा सोमादादा तुम्हाला त्यांनी एकदा इथं आणून पैसे दिले होते, एक वीस तीस हजार घेऊन आलते, पण तुम्ही घेतले नाही तरी ती पाच हजार ठेवून गेलते, तर ते पैसे तुम्ही रिटर्न दिलेले, आम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. तर तो व्हिडिओ आता इथं पुढं बघा, व्हिडिओ आहे, कारण आत्ताच ते गेले आणि मी पैसे त्यांना लगेच किती वेळा सोडले त्यांच्या तोंडाने स्क्रीनशॉट सकट त्यांनी दाखवले. भाऊसाहेब खेडकर हे कोण आहे ते पण बघा तुम्ही, कारण ह्या व्हिडिओला जोडून मी पुढे व्हिडिओ तो जॉईन केलेला आहे, आवर्जून बघा. आणि त्यांचं म्हणणं पण काय आहे ते आणि कशासाठी आज आलते बघा. आज काय काय जण म्हणत असतील की बाबा सोमादादा खरंच की बाबा असं ब्लॅकमेल करून काय पैसे वगैरे घ्या, असं काय नसतं मित्रांनो. की मला असंच खरं वाटलं की असं तुमच्या बाबतीत होणार की बाबा कोणतरी तुम्ही कोणा कोणावर तरी डिपेंड असावं, कोणातरी विश्वासावं, कुठलं काम काढावं किंवा दवाखाना काढावा, आणि ॲक्च्युली तुम्हाला त्यांनी दगाफटका करावं, ह्यापासून सावध व्हावं किंवा नातेवाईक ओळखाय शिकावं किंवा बाहेरचे लोक दुनिया काय आहे, ह्यासाठी खास मी व्हिडिओ बनवलेला असतो. पैसेच काय ना घे घ्यायचं असतं तर त्यांच्याकडे ती तीस एक हजार रुपये घेऊन ती कार्ड लिमिट तसलं क्रेडिट कार्ड पण मला देत होतं एक दोन लाखाचं, त्यात हाय लिमिट. पण काय नको आहे मला, काय नको, फक्त बघायचं होतं, आला ह्यात समाधान. पण असं होऊ नये तुमच्या बाबतीत, म्हणून मी यूट्यूब फॅमिलीने मी सावध करत असतो, त्यासाठी खास व्हिडिओ बनवला आता. आणि आता त्यांना कसे मी पैसे दिले ते त्यांच्या तोंडून ऐका पुढे व्हिडिओमध्ये, आणि त्याचा पुरावा पण आहे. तर त्यांचे पैसे तसेच ठेवून होते कपाटात. बरं दुसरी गोष्ट काय की काल दाजी गेले, ताई गेली, पांडवला व्यवस्थित समजून सांगितलं. आणि आता सकाळ सकाळ सागर आलता, राधूला न ओमला घेऊन गेल्यात शूटिंगला. आता पांडूच्या डोक्यातलं काय गणगण होते ती गेली निघून. राधूचा रिझल्ट होता आज शाळेमध्ये गेलो, रिझल्ट घेऊन आलो, चांगल्या मार्काने पास झाली. मॅडमला फक्त म्हणलं जी संध्याकाळ सकाळ सकाळी शाळा आहे ती जरा दुपारची करा म्हणलं मॅडम. म्हणलं बघू करायचे तसंच वरनं जी आर आल्यात करा म्हणलं. पोरगी राव कचरा कोंड्याची गाडी आली पहाटे तरी म्हणलं बस म्हणून असं उठते चावलते. हा काय काय आम्हाला झोपून देत नाही, ती झोपत नाही म्हणलं. काय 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 की तरी सांगते. आणि दुसरी गोष्ट काय आहे, आमचा अलाराम, मोबाईलचा अलाराम आम्ही लावतो मित्रांनो कशासाठी, कारण की सकाळी लवकर आम्ही उठाव. पण अलाराम असं वाजतोय तर पहिली ही उठते दुर्गा, ही दुर्गा उठते आणि नंतर ही ही रडायला लागल्यावर आम्ही उठतो, ही तोंडावर हाणते. ही आमचा अलाराम आहे खरा. तर त्या सायकलचं चाक तुटलंय त्यावर बसते, पण मी चाक का जोडा नाही, कारण ओम ह्या चाक मागणं जे वरनं फास्ट सायकल मागणं ढकलाय पुढं बसल्या चाक तुटून तोंड फुटलं होतं त्याचं. तेव्हापासून ते सायकल तसंच बाहेर जाळ केलाय त्याचा, बघितलं का? पण दुर्गा मावता तशी खेळते, बघितलं. मम्मा कुठे आहे, मम्मा मम्मा कुठे आहे मम्मा? आता पूजा माव यायची इकडं, मग पूजा माव आली की आम्ही व्हिडिओ बनवणार. मग पूजाला जरा मला काय बोलायचंय काय गोष्टी हा की पूजाला सांगायचंय. ए प्रियंका इकडे का, पूजाला सांगायचंय की बाबा पूजा हे बघ येत नाही म्हणायचं नसतंय, प्रयत्न करायचं, म्हणायचं की बाबा हा गेलं आताच गेलं ते.
गेलं काय?
पूजाला म्हणायचंय बाबा पूजा तुला सुखादुखात आम्ही आहे, तुझे आई वडील पण आम्हीच, बहीण भाऊ पण आम्ही, दाय दाजी आम्ही समजा लय जीव लावतो तुला. पण ॲक्च्युली तुला तू जर त्याचा गैरसमज करून लाड म्हणत असतील तर हे चुकीचं आहे. कारण तुझ्या परपंचासाठी तू कर ना कुठंतरी, नाही म्हणू नको, कर. येडं वाकडं जुळतंय, डायरेक्ट माईक काढून हातात देणं, साडीच काढून टाकणं, मेकअप उतरवणं, माणसाला पुढल्या काय वाटतं, कुठली तरी अपेक्षा असते. त्याचं टेन्शन, मानसिक त्रास खूप होत असतो मित्रांनो. ज्या वेळेला आपलं माणूस असतं ना, आपलं दात आपलं होट, त्या टायमिंगला राग आपण असं जीभ चावून करत असतो आणि ज्याची गरज नसते तेव्हा हात उघडतो, एवढा फरक असतो बरं का. आपलं दात आपलं होट म्हणून जीभ चावली जाते. म्हणून त्यामुळं तुम्हाला सांग काय बोलावं आता, म्हणून तुम्हाला सांगतो ते त्याला रडू आलं पांडूला, दुःख वाटलं की बाबा असं काम आहे बाबतीत, बाबा कमी कमी हे पण साथ द्या नाही, ह्या गोष्टी होत असतात त्या. तर आता मी तिला बोलवलं आहे, आईला पण सांगितलं आहे आणि काहीतरी आम्ही निवे नवीन नियोजन केलं आहे आता जीवनाचं, की बाबा एवढा खर्च पाणी इथं होतोय, काय आपल्याला झेपणं होतं आहे का नाही, मग अजून मग स्वतःची जागा घ्यायची का घर बांधायचं का फ्लॅट घ्यायचा, ह्या बाबतीत जरा चर्चा केलेली आहे काल. तर त्यासाठी दाजीने बोलवलं आहे गावाकडे तिकडं, तर मी जाणार आहे.
आता पूजा येणार आहे थोड्या वेळाने, येते म्हणली ती. पांडू ही शूटिंगला गेले ती सारी, म्हणली झालं की दोन भांडे करून येते. आल्यानंतर करा काय गोष्टी मला तिला बोलायच्या तुमच्याच पुढं. मग का कसं वाटतंय तुम्हाला बघा नक्की हे कशामुळे होतंय वारंवार, अजून काय गोष्टी मला समजल्या ते पण तुमच्या पुढं डिक्लेअर करायच्या. बरं चला ठीक आहे मित्रांनो, सर्वांच्या ओळखीचं भाऊसाहेब खेडकर की तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर प्रत्येक वेळेने आलं की आपली भेट घेतल्याशिवाय आणि पोरांना खाऊ आणल्याशिवाय जात नाहीत. एकदम बिग फॅन आहेत आपले, न चुकता व्हिडिओ सर्व बघतात. गेल्या वेळेसुद्धा मी एक स सर्वांना मेसेज टाकले होते की कोण अडचणीच्या वेळेला पडतंय त्या वेळेला सर्वांनी वर हात केले, फक्त हे फॅन आपला हा माणूस एकदम दिलदार, एवढं खाऊ वगैरे घेऊन आला, पैसे घेऊन आले ते वीस तीस हजार. नको नको म्हणलं, फक्त मला बघायचं होतं त्यासाठी. पण ॲक्च्युली त्यांच्या काय मनात आलं, पाच हजार इथं ठेवून गेलं ते.
मी काही पैसे न्यायला नाही आलेलो, सहज बारामतीत आलतो म्हणून आलोय.
<laughs> नंतर मी हां हां नंतर मी मग त्यांना पाच हजार रुपये सोडले लगेच एक आठवड्याने.
पैसे दे.
हां तुम्हाला पैसे तुमचे पोचले ना, कधी भेटले?
दुसऱ्या दिवशी लगेच भेटले. मी पुढे गेलो, पैसे मागून टाकले दादा तुम्ही.
नाही हां दोन तीन दिवसांनी मी पैसे पाठवले होते लगेच. ते म्हणले होते नाही कमी कमी दादा एक आठवडाभर तरी माझे पैसे वापरायचे तुम्ही.
मी पुढं चाललोय तोपर्यंत पैसे लगेच माग मागं पाठवले.
माझी इच्छा होती की त्यांनी इथे यावं, कारण बऱ्याच यूट्यूब फॅमिलीज म्हणत होतं दादा तर त्यांना पैसे दिलेला पण आम्हाला व्हिडिओ बघायचा. पण हे म्हणले नाही दादा त्याचं काय असतं तेव्हा म्हणले लोकांना काय करायचं आहे, तर तुम्ही काय करा <clears throat> असं काय नाही, मी तिकडं आल्यानंतर परत तुम्ही तुमच्या हातात देतो, परत दिलेलं दाखवा, असं काय ना लो लोकांचा मी आहे की म्हणलं. मग काय नाही, आज पण लग्नाला आलते ते, आले की पहिल्यांदा म्हणले की दादा मी उद्या येणार आहे.
मित्रांनो, मी पुढं चाललो होतो तोपर्यंत सोमादादांनी पाठीमागे लगेच पाच हजार टाकून मला स्क्रीनशॉट पाठवले.
<laughs> हे बघा,
मी त्यांना पैसे द्यायसाठी इथपर्यंत आलो आणि त्यांनी लगेच पाठीमागून स्क्रीनशॉट पाठवले, पैसे रिटर्न केलेले.
म्हणजे काय असे पैसे पाहिजेत नव्हते मित्रांनो, की अशा अडचणीच्या वेळेला जे म्हणतात मी तुझ्यासाठी आहे, खंबीर पाठिंबा आहे, तर हे लोक खरेच असतात का हे बघण्यासाठी मी केलं. तर असे काय ॲक्च्युली मला काय पैशाची गरज नव्हती किंवा कोणाची मला घ्यायची नाहीत, फक्त बघितले त्यातले त्यात हा आपल्याला तुम्हाला सांगतो कुठंतरी ह्यांनी राखली की जी माझ्या मनात राक्षस निर्माण झालता, कुठंतरी माणूस की तुटायला लागली होती, ती फक्त ह्या माणसामुळे तुम्हाला सांगतो आज मी ती थोडीफार शिल्लक आहे माझ्याकडे, नाही तर लय कठोर माणूस मी झालतो.
हा नाही काय विषय.
जाऊ द्या, सर्व सारखे नसतात, गावासकट किडा रगडून आहेत म्हणत्या, सुक्यासकट ओला हाणून आहे, असं काम आहे. असतात लाखात चांगली माणसं, समधी सारखे नसतात, काही लोक प्रेम करणारे पण असतात, कटरेत. असं छान वाटलं. काय म्हणायचं आज आले दुर्गा माऊली पण आता खाऊ घेऊन आले, आता निघालेत. म्हणलं नका घाई करू, खात तर काहीच नाही घरी आलं म्हणजे बळच चहा पाणी करायला लागतंय.
काय काय होतं, बाहेरून खाऊन आलेलं आहे आणि लग्न असल्यामुळं अं, जेवण करून आलेलं आहे.
त्या दिवशी देवाला जाताना मला म्हणतात सोमा दादा हां
आता म्हणलं दादांची भेट घ्यावं आणि जावं.
मी चाललो देवाला, तुम्हाला यायला लागतं माझ्याबरोबर.
हो.
मग ॲक्च्युली घरचा प्रॉब्लेम होता.
आता तुम्ही आमच्याकडे आल्याशिवाय मी पुन्हा तुमच्याकडे येणार नाही.
<laughs> येणार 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 तुमच्याकडे येणार.
माझी शेवटची येण्याची वेळ.
चला छान वाटलं, भाऊसाहेब आले निघालेत आता.